नमस्कार. फायनली आपण पाहतोय आता संकर्षणच्या घरामध्ये अचानकपणे आलेल्या आकाशला बघून संकर्षण कमालीचा चिडतो. तो आता भूमीला बोलू लागतो, काय गं ए भूमी, काय चाललंय तुझं? तुला थोडंही कळत नाही का? आता तुझं माझ्याशी लग्न झालं आहे, मग माझ्याशीच एकनिष्ठ राहा ना. त्यावर भूमी म्हणत असते, संकर्षण काय बोलतोयस तू, तोंड सांभाळून बोल. त्यावर आता भूमीला असं बोलताना पाहून संकर्षण म्हणत असतो, अरे वा भूमी, तुझ्या विरोधात थोडं काय बोललो तर तुला एवढं लागलं, जर तुझ्या आकाशच्या विरोधात बोललो तर काय करशील तू? त्यावर भूमी म्हणत असते, तू तर माझ्या आकाशच्या विरोधात बोलूच नको, नाहीतर मी तुला बोलायला शिल्लक ठेवणार नाही. त्यावर संकर्षण म्हणत असतो, भूमी इतक्या वाईटात बोलू नकोस मला. त्यावर आता भूमी म्हणत असते, मी तुला चांगलंच ओळखलं आहे, माणूस म्हणून तू हैवान आहेस. त्यावर संकर्षण म्हणत असतो, का ग, काय असं वागलो मी की तुला मी आता हैवान वाटू लागलो आहे? त्यावर संकर्षणला शेवटी भूमी म्हणत असते, कारण तू मला माझ्या आकाशपासून तोडलंस, माझ्या मुलीला त्याच्या वडिलांपासून तोडलंस, एका कुटुंबापासून मला वेगळं केलंयस तू. त्यावर संकर्षण म्हणत असतो, हो केलं असेल मी, पण शेवटी या सगळ्याला कारणीभूत तुझा तो नालायक नवराच आहे ना. त्यावर आता भूमी म्हणत असते, संकर्षण माझ्या आकाशला काही बोलू नकोस, मी त्याच्या विरोधात काही ऐकून घेणार नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय भूमीला संकर्षण म्हणत असतो, असं असेल ना तर कायमस्वरूपी तू तुझ्या नवऱ्यापासून लांब राहा, मला तो अजिबातच तुझ्या आजूबाजूला भटकलेला नकोय. त्यावर भूमी म्हणत असते, हो शेवटी मी तुला वचन दिलं आहे ना, मग त्या वचनाचं मी पालन करणार, पण लक्षात ठेव मी माझ्या नवऱ्याला भेटायला जाणार म्हणजे जाणार. त्यावर लगेचच आता संकर्षण तोंड खाली घेऊन तिथं उभा राहिलेला असतो. अशातच आता थेट भूमीला आकाशचा फोन आलेला असतो आणि आकाशचा फोन भूमीने रिसीव्ह केलेला असतो. आकाश म्हणत असतो, भूमी मला तुला आत्ताच्या आत्ता भेटायचं आहे. त्यावर आता भूमी म्हणत असते, आकाश भेटायचं आहे तर घरी ये, बाहेर भेटण्यासाठी बोलवू नको. त्यावर संकर्षण लगेचच म्हणत असतो, घरी का? त्यावर आता भूमी म्हणत असते, कारण जर बाहेर भेटलो ना तर नको ते संशय तू घेत बसशील, पण तुझ्या संशयाला मी घाबरत नाही, मला आता बाहेर जायचं नाहीये म्हणून मी माझ्या आकाशला इथं बोलवलंय. आणि अशातच आता आकाश तिथे आलेला असतो आणि तेवढ्यात संकर्षण आकाशकडे रागात पाहत असतो. त्यावेळेला आकाश म्हणत असतो, काय रे संकर्षण, असं मारकुट्या बैलासारखं का पाहतोयस तू? त्यावर लगेचच आता संकर्षण म्हणत असतो, आकाश तुझं सारखं सारखं इथं येणं मला आवडणार नाहीये, लक्षात ठेव. त्यावर आता आकाश म्हणत असतो, अरे माझी बायको, एवढी बायको माझी तुझ्याकडे आहे तरी मी काय टेन्शन घेत नाही, कारण माझा तिच्यावर विश्वास आहे. त्यावर लगेचच आता संकर्षण म्हणत असतो, म्हणजे? त्यावर आकाश म्हणत असतो, मी एवढं खात्रीशीर सांगू शकतो, माझी बायको तुझ्याजवळ असूनही मी टेन्शन फ्री आहे, कारण ती 100% तुझा विचार नाही तर फक्त माझा विचार करत असेल. मग काय उपयोग आहे रे संकर्षण, तू माझ्या बायकोला तुझ्याकडे ठेवून घेतल्यास त्याचा? त्यावर संकर्षण म्हणत असतो, आज नाही उद्या नाही पण येत्या काळामध्ये भूमीला माझा विचार करावाच लागणार आहे, कारण तिच्याकडे वेगळा कोणता पर्यायच नसणार आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय संकर्षणकडे बघत आकाश हसत असतो आणि म्हणत असतो, हे तुझं स्वप्न आहे. त्यावर संकर्षण म्हणत असतो, स्वप्न? कसलं स्वप्न? त्यावर आकाश म्हणत असतो, तुला नाही कळणार. तुला असं वाटतंय की भूमी ही माझ्यावर प्रेम करणं सोडून तुझ्यावर करेल? अरे कधीच शक्य नाही. मी माझ्या भूमीला चांगलंच ओळखतो. तिने सुरुवात माझ्यापासून केली आहे आणि सुरुवातीचा एंड ती देखील ती माझ्यावरच करणार. त्यावर लगेचच आपण पाहतोय भूमी म्हणत असते, आकाश thank you so much माझ्यावर इतका विश्वास दाखवण्यासाठी. त्यावर लगेचच आपण पाहतोय आकाशला आता थेट भूमीने जाऊन संकर्षणच्या समोरच मिठी मारलेली असते. आकाश म्हणत असतो, बघ अशी मिठी तुला कधी मिळालीच नसेल. आणि अशातच आता संकर्षण म्हणत असतो, भूमी लांब हो आकाशपासून. पण काही केल्या आकाशपासून भूमी लांब होत नसते. तर भूमी म्हणत असते, संकर्षण एकच गोष्ट लक्षात ठेव, आपल्यात असा कोणताच करार झाला नव्हता की तू मला असं सगळं करायला भाग पाडशील. त्यामुळे यापुढेही तू अशा पद्धतीने जर माझ्याशी वागणार असशील ना तर गाठ माझ्याशी आहे. त्यावर लगेचच आपण पाहतोय आता आकाशला शेवटी संकर्षण चिडून पाहत असतो, पण त्याचा काहीच उपयोग झालेला नसतो. आणि अशातच आता आकाश म्हणत असतो, चल भूमी, माझं एक महत्त्वाचं काम आहे, त्या कामासाठी मला आता ताबडतोब इथून जावं लागणार आहे. त्यावर भूमी म्हणत असते, ठीक आहे आकाश, पुन्हा कधी ये. आणि तेवढ्यात आकाश तिथून निघून जातो. आकाश गेल्यावर संकर्षण म्हणत असतो, भूमी आज जरा जास्तच केलंस तू, लक्षात ठेव, अशा पद्धतीने पुन्हा जर कधी करण्याचा प्रयत्न केलास ना तर गाठ माझ्याशी आहे. भूमीने संकर्षणला इग्नोर केलेलं असतं आणि संकर्षण स्वतःशी बोलत असतो, आता मला वेगळ्या पद्धतीने काहीतरी करावं लागेल. या आकाशला कायमस्वरूपी माझ्या या घरात आणि माझ्या या भूमीच्या मनात आणण्यापासून थांबवावं लागेल. आणि अशातच आता आकाशला कसं थांबवायचा याचा विचार संकर्षणच्या मनात सुरू असतो. इकडे आपण पाहतोय रागिणी स्वतःशी बोलत असते, कुठं गेला असाल आकाश, इतका वेळ झाला आहे अजूनही आला नाही. आणि तेवढ्यात आकाश भूमीला भेटायला गेला आहे ही बातमी आता पौर्णिमाने रागिणीला दिलेली असते. आणि रागिणी म्हणत असते, म्हणजे या दोघांचं अजूनही भेटणं सुरू आहे का? त्यावर लगेचच आता पौर्णिमा म्हणत असते, हो आई, तुम्ही या आकाशला हलक्यात घेऊ नका. आकाश आणि भूमी अजूनही एकत्रच आहेत, फक्त आपल्याला दोघं वेगवेगळं असल्याची भासवत आहेत. त्यावर रागिणी म्हणत असते, पौर्णिमा मला असं वाटतंय नक्कीच या भूमीचं काहीतरी विशेष काम असणार आहे, त्यासाठीच आकाश गेला असावा, नाहीतर आकाश भूमीच्या बाजूने तितकासा नाहीये, कारण त्याच्या मनात आणि डोळ्यात मी भूमीविषयी चीड पाहिलेली आहे. त्यावर रागिणीला पौर्णिमा म्हणत असते, आई मी तुम्हाला काय म्हटलंय, या दोघांना तुम्ही हलक्यात घेऊ नका, ही दोघंही आपल्याला एक वेळ विकून खातील, पण आपल्याला यांच्यामध्ये काय चाललंय याचा पत्ताही लागू देणार नाही. त्यावर लगेचच आपण पाहतोय तिथे आलेला आकाश असतो. आकाश लगेचच म्हणत असतो, काय गं आत्या, कसला विचार करते? त्यावर रागिणी म्हणत असते, आकाश खरं खरं सांग कुठे गेला होतास? त्यावर आकाश म्हणत असतो, आत्या मी एका मित्राला भेटायला गेलो होतो. हे वाक्य ऐकल्यावर आकाशला आता थेट रागिणी म्हणत असते, म्हणजे तू इतका वेळ तुझ्या मित्राकडे होतास? त्यावर आकाश म्हणत असतो, हो. त्यावर लगेचच आकाश म्हणत असतो, चल आत्या मला महत्त्वाचं काम आहे, मी बेडरूममध्ये जातोय. आणि आकाश बेडरूममध्ये जातो. त्यावर रागिणी म्हणत असते, पाहिलंस काय म्हणाले होतेस तू मला की भूमीला भेटायला गेला आहे, तो तर त्याच्या मित्राला भेटायला गेला होता. त्यावर आता पौर्णिमा म्हणत असते, अहो आई, हा तुम्हाला असंच म्हणणार ना, खरं काय ते सांगणार आहे का, याचा विचार तरी करा. आणि अशातच आता रागिणी खूप कन्फ्यूज झालेली असते, तिला नेमकं कळत नसतं की नक्की काय चाललं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.